Kolhapur जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे एकत्रित आयुष्यमान भारत कार्ड अर्थात गोल्डन कार्ड या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्याने kolhapur जिल्हा राज्यात व देशात अग्रेसर ठरला आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत अधिक माहिती देताना गायकवाड म्हणाले,
आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना ही एकत्रित केंद्र व राज्य शासनाच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. इन्शुरन्स ज्या पद्धतीनं म्हणजे जेवढे जेवढे 1209 आजार आहेत ते सगळे आजार आपल्या सर्व कुटुंबांसाठी एकत्रित आपण केलेले आहेत. त्यांना त्या आजारांवर मोफत उपचार होणार आहेत. kolhapur जिल्ह्यातील जवळपास 65 रुग्णालये आयडेंटिफाय केलेली आहेत. त्यामध्ये 56 रुग्णालये खाजगी आहेत, 9 शासकीय आहेत. यामध्ये कुटुंब प्रमुखांनी आणि कुटुंबातील सदस्यांनी आपापले गोल्डन कार्ड काढणे अपेक्षित होते, म्हणजे आयुष्यमान गोल्डन कार्ड म्हणतो आपण त्याला, काढणे अपेक्षित होते. आज आनंदाची बातमी अशी आहे की kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये 17,90,746 पैकी पात्र जे 14,61,028 जे नागरिक आहेत kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागातील, त्यापैकी 13,37,113 नागरिकांना गोल्डन कार्ड काढण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहे. आरोग्य यंत्रणा आणि त्यासोबत कॉर्डिनेशन करणाऱ्या इतर यंत्रणा आहेत विभागाच्या, इंटरसेक्टरल कॉर्डिनेशन विभाग आहेत, ग्रामविकास विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल किंवा शालेय शिक्षण विभाग आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला मदत करून आरोग्य विभागाकडून जवळपास 13,37,113 गोल्डन कार्ड काढण्यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत. म्हणजे जवळपास अपेक्षित लाभार्थीपैकी 92% कामकाज ग्रामीण भागातलं झालेलं आहे आणि यामध्ये देशामध्ये नव्हे, राज्यात नव्हे तर देशामध्ये आपण अग्रेसर आहोत गेले 3 महिने. त्यामुळे मी विशेष आभार मानेन आदरणीय तत्कालीन कलेक्टर साहेब रेखावार सर, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी सगळ्यांचे लाडके आदरणीय संतोष पाटील साहेब, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली माझे जे जिल्ह्यातील आरोग्य अधिकारी आहेत, वैद्यकीय अधिकारी असतील, तालुका हेल्थ ऑफिसर असतील, आरोग्य कर्मचारी असतील, तसेच आमचे सर्व आशाताई आहेत, यांनी सगळ्यांनी दिवस रात्र एकमेव kolhapur जिल्हा आहे ज्यांनी नाईट कॅम्प्स आयोजित केले होते, रात्रीची शिबिरं आयोजित केली. नेट दिवसभरात स्लो असतात म्हणून रात्री त्यांनी संकल्पना राबवली आणि आपण आज गेले 3 महिने गोल्डन कार्ड जनरेशनमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राज्यात नव्हे देशात आपण अग्रेसर आहोत. तर माझी एक उर्वरित जे आपली जनता आहे, नागरिक आहेत, जनता जनार्दन आहे, त्यांना माझी विनंती आहे की आपल्या कुटुंबासाठी हे गोल्डन कार्ड का नजीकच्या आरोग्य केंद्रामध्ये जाऊन संबंधित आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील यांच्याशी संपर्क साधा आणि 5 लाख 5 लाख रुपयाचं आरोग्य कवच आपल्या कुटुंबासाठी तुम्ही करून घ्या, जेणेकरून 1209 आजार, कुठले आजार असू दे, कुठली मोठी शस्त्रक्रिया असू दे, हे सगळे यामध्ये कव्हर होणार आहे. वर्षभर हे ज्या दिवशी आपण गोल्डन कार्ड काढाल, जनरेट होईल, त्याच्यानंतर एक वर्षभर आपल्याला हे गोल्डन कार्ड त्या कुटुंबासाठी वापरणं अनिवार्य आहे आणि आपल्या कुटुंबासाठी कवच हे कायमच राहणार आहे. ह्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये आपण सहकार्य करालच ही नम्र अपेक्षा आहे. आणि मी विशेष करून जे 65 रुग्णालय आहेत, मगाशीच बोलल्याप्रमाणे जी 56 खाजगी आणि 9 शासकीय, या ठिकाणी आपल्याला या सुविधा मिळणार आहेत. माझी निव्वळ गोल्डन कार्ड आता जे जे रेशनिंग कार्ड आहेत, व्हाईट रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड सोडून सगळ्यांना दिलेलं आहे. इथून पुढच्या काळात अधिसूचना निघणार आहे. व्हाईट रेशन कार्डवाल्यांना सुद्धा आवाहन करण्यात येते की ज्यावेळी अधिसूचना निघेल आपणही गोल्डन कार्ड काढून घ्यावं व या महत्त्वाकांक्षी योजनेचा आपण फायदा करून घ्यावा, ही नम्र अपेक्षा, नम्र विनंती सर्वांना आहे. आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद मानतो आरोग्य कर्मचारी जिल्ह्यातील माझे सर्व केंद्र, सब सेंटर, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालयातील तसेच आरोग्य अधिकाऱ्यांना मी त्यांना धन्यवाद मानतो. त्यांनी अहोरात्र मेहनत करून आपल्याला हे गोल्डन कार्डचं टार्गेट अग्रेसर ठेवल्याबद्दल मी त्यांना विशेष धन्यवाद पुन्हा एकदा देतो.
या गोल्डन कार्ड योजनेअंतर्गत 1209 आजारांवर मोफत उपचार केले जाणार आहेत. तर या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन गायकवाड यांनी केले. Newsmarathi24साठी सुरेश पाटील, kolhapur.